त्यांचं काय कार्यकाळ होतं हे मागचे दोन खासदार काहीच काम केले नाही, विधानसभेमध्ये बोलले सुद्धा नाही. मला वाटतं बहुतांश तर व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, आहेत ना? व्यापारी बंधू आणि शेतकरी बंधू आहेत का नाही उपस्थित असलेले? का नाही? का असंच फिरणारे तुम्ही इकडे तिकडे? हेच विचारलं मग गप्पच. तुम्हाला किती त्रास दिला माहित आहे धावसाहेब. व्यापारी बंधूंना तर अगदी जीएसटी लावून तुमच्या मान्य मानेवर बसलेलं लक्षात जीएसटीच, त्याच्यामुळे किती त्रास सहन करावा लागतो तुम्हाला. मोठे पंधरा वीस मोठे उद्योगपती सोडले तर खालचे सगळे पाच सगळ्यांना झोपवले या सरकारने. शेतकऱ्यांचा हाल तर विचारायला नको. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये सगळं हम करे सो कायदा आहे. तुम्ही आमचं ऐकायलाच पाहिजे, नाही ऐकलं तर तुम्हाला जेलमध्ये पाठवू, तुमच्या संस्था बंद पाडू, असं त्यांचं सगळं चाललेलं आहे. म्हणून तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या हाताखाली जेवढे लोक आहेत, तुमचे ऐकणारे जेवढे लोक आहेत, त्या सगळ्यासाठी तुम्हाला आता या आठ दिवसामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे. म्हणून उद्याची सात तारखेची निवडणूक फार महत्वाची निवडणूक आहे. त्यासाठी आपण सर्वांनी काँग्रेसला सहकार्य करावं आणि हाताचं पंजावर आपलं आपल्या सहकाऱ्यांचं, आपले जे जे कोणी ऐकतायत त्या सगळ्यांचं आपण मन परिवर्तन करून मतामध्ये परिवर्तन करावं. त्यासाठी एम बी पाटील व त्यांचे सर्व टीम इथं खास आलेले आहेत. बाहेरच्या राज्यातले लोक येऊन आपल्याला सांगतायत, आम्ही तिकडे जातो, एम बी पाटील नेहमी इकडे आमच्याकडे येतात, त्यांची टीम घेऊन येतात. हे कशासाठी? की जेणेकरून हे जुलमी राजवट संपायला पाहिजे आणि या देशामध्ये लोकशाही नांदायला पाहिजे, या भावनेतले सर्व लोक कामाला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये आपलं योगदान फार मोठं असावं असं मी नम्रपणे आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि उद्याच्या सात तारखेला आपण प्रचंड बहुमताने प्रणित यांना निवडून देऊन त्यांना लोकसभेमध्ये पाठवूया.